सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra twenty four news, प्रतिबिंब समाजाचं.
महाजनकोच्या नाशिक प्रशिक्षण केंद्र एकलारे येथे G E T, D E T, I L T batch क्रमांक एन चौऱ्याहत्तर व एन पंच्याहत्तर तसेच नाशिक व भुसावळ औष्णिक विद्युत केंद्रातील ओ जी टी प्रशिक्षणार्थी यांच्या सहभागाने दिनांक आठ जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी नाशिक औष्णिक विद्युत केंद्राच्या वसाहती अंतर्गत पाच किलोमीटर युवा ऊर्जा मॅरेथॉनचे आयोजन करण्यात आले होते. रन फॉर एनर्जी असे ब्रीद वाक्य असलेल्या युवा ऊर्जा मॅरेथॉनचे दोन हजार पंचवीसचे सकाळी सात वाजता अतिशय उत्साहाच्या वातावरणात प्रारंभ झाला. सदरील कार्यक्रमाचे मुख्य अतिथी म्हणून नाशिक औष्णिक विद्युत केंद्राचे मुख्य अभियंता श्री राजेश मारोळे यांनी बंदुकीचा बार हवेत उडून मॅरेथॉनचे उद्घाटन केले. या मॅरेथॉनसाठी विशेष उपस्थिती म्हणून अर्जुन पुरस्कार विजेती व ऑलिम्पियन कविता राऊत तुंगार या महाजनकोच्या नवनियुक्त अभियंताबरोबर पाच किलोमीटर धावल्यामुळे सर्वांचा उत्साह अतिशय वाढला. सदरील मॅरेथॉनच्या पहिले पाच विजेत्यांना मेडल देऊन उपस्थित पाहुण्यांच्या हस्ते गौरवण्यात आले. तसेच नाशिक प्रशिक्षण केंद्राचा स्टाफ व इतरांनाही गौरवण्यात आले. सहभागी सर्व खेळाडूंना प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. सदरील मॅरेथॉनसाठी श्री राजेश चव्हाण साहेब, नाशिक औष्णिक विद्युत केंद्र, उपमुख्य अभियंता श्री कुलकर्णी साहेब, श्री गोसावी साहेब, अधीक्षक अभियंता नाशिक औष्णिक विद्युत केंद्र, तसेच श्री कबोत साहेब, अधीक्षक अभियंता नव नवीन करणीय ऊर्जा मंडळ नाशिक, सौ भारती विजयकर, अधीक्षक अभियंता करोडी प्रशिक्षण केंद्र, डॉक्टर प्रवीण माळवे, नाशिक औष्णिक विद्युत केंद्र, सौ विद्या बाकडे, कार्यकारी अभियंता यांची विशेष उपस्थिती लाभली. नाशिक प्रशिक्षण केंद्रातील कार्यकारी अभियंता जयंत देवरे यांच्या संकल्पनेतून युवा ऊर्जा मॅरेथॉनच्या यशस्वी आयोजनाकरिता मुख्य अभियंता कोराडी प्रशिक्षण केंद्र श्री सुनील सोनपेटकर साहेबांचे वेळोवेळी मार्गदर्शन लाभले. अधीक्षक अभियंता श्री विजय काळे, नाशिक प्रशिक्षण केंद्र कार्यकारी अभियंता जयंत देवरे यांच्या नियोजनात व कार्यकारी अभियंता श्री जीवन गायकवाड व श्री प्रवीण काळोखे यांच्या सहकार्याने मॅरेथॉनची यशस्वी सांगता झाली. मॅरेथॉनच्या यशस्वी आयोजनकरिता श्री संजय दराडे, श्री प्रवीण कहाले, सौ स्वाती मुर्तडक, सौ पल्लवी राऊत, सौ विजयालक्ष्मी आगारकर, सौ माधवी सातभाई, श्री संग्राम कोरडे, श्री पंडित साहेब तसेच श्रीमती स्वर्गे व ऑफिस सर्व्हिसेस व आउट सोर्सिंग स्टाफ यांनी अथक परिश्रम घेतले. Maharashtra twenty four न्यूजसाठी प्रतिनिधी उमेश मोरे.